ए नवी ई, पाच मिनिटाच्या आत जर तुम्ही ग्राउंडमध्ये उतरला नाही तर पुढच्या संघाला बाय दिला जाणार. नवी दहावीच्या मुलांनी कबड्डीच्या सामने वैयक्तिक स्पर्धा सुरू होतील. नवी दहावी मुली
नववी अ विरुद्ध नववी ई.
स्पर्धेचं उद्घाटन आणि मैदानाचं उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष गंगाराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मैदानाचं उद्घाटन, या मैदानाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.